अजित पवार गट भाजप आणि शिंदे गटासोबत गेल्यापासून महायुतीत ऑल is not वेल अशी स्थिती आहे. भाजप आणि शिंदे गटासोबत त्यांचे सातत्याने खटके उडतायत. आता जागा वाटपावरून देखील त्यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं बघायला मिळतंय. तिन्ही पक्षातली धुसफूस चव्हाट्यावर येत असतानाच आता अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून चक्रव्यूह आखत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं आणि स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असल्याची चर्चा आहे. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील सूचक विधान केलंय. अजित पवारांची गरज संपल्यानं भाजपकडून त्यांचा काटा काढला जातोय. अजित पवार यांना बाहेर काढलं तर भाजप आणि शिंदे गटाला जास्त जागा लढवता येतील, हे यामागील राजकारण आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. पण अजित पवारांना महायुती बाहेर काढण्याची खेळी खरंच भाजप आणि शिंदे गटाकडून केली जाते का? नेमक्या चर्चा काय होतात? अजित पवार गटाने स्वतंत्र निवडणूक लढवली तर कुणाला फटका बसेल? पुढे अजित पवारांचं राजकारण कसं असू शकतं? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर अजित पवार महायुतीत अस्वस्थ, अजित पवार महायुतीत नाराज, अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील अशा बातम्या मागील काही दिवसांपासून सातत्याने समोर येत आहेत. पण आता अजित पवारांनीच महायुतीला सोडून जावं यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून प्रयत्न केले जात असल्याची नवी बातमी समोर आली आहे. एका मराठी वृत्तपत्रानं ही बातमी दिल्यानंतर या चर्चांना अधिकच उधाण आलंय. यावर विविध राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया देखील दिल्या जात आहेत. संजय राऊतांसोबत नाना पटोलेंनी देखील यावर आपलं मत व्यक्त केलंय. महायुतीत महाभारत चाललंय हे मी गेल्या सहा महिन्यांपासून सांगतोय, आता पुढे काय काय होतंय ते तुम्ही बघा असं नाना पटोले म्हणालेत. आता संजय राऊत किंवा नाना पटोले नेमक्या कोणत्या आधारावर असं विधान करतायत? भाजप शिंदेकडून अजित पवारांचा काटा काढण्याचं काम खरंच सुरू आहे का ते देखील पाहूयात. तर अजित पवारांच्या एक्झिटसाठी भाजपनं प्लॅन आखलाय असं म्हणायचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे कापलेले पंख. लोकसभेत भाजपनं अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या तर शिंदेंनी पंधरा जागांवर निवडणूक लढवली होती. तर अजित पवार गटाच्या वाट्याला केवळ पाच जागा दिल्या होत्या. यातली परभणीची जागा रासपच्या महादेव जानकरांना सोडावी लागली होती. उरलेल्या चार जागांमध्ये धाराशिवमधून भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना तिकीट दिलं होतं, तर शिरूरची जागा शिंदे गटातून आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना दिली होती. हे दोन्ही उमेदवार घड्याळ चिन्हावर लढले असले तरी त्यांनाच तिकीट द्यावं यासाठी अजित पवारांवर दबाव होता अशा देखील चर्चा होत्या. अशा स्थितीत केवळ रायगडमधून सुनील तटकरे आणि बारामतीतून सुनेत्रा पवार अशा दोनच जागांवर अजित पवार गटाचे मूळ उमेदवार उभे होते. एकीकडे भाजप अठ्ठावीस आणि शिंदे गट पंधरा जागांवर लढत असताना अजित पवारांना मिळालेल्या चार जागांवर देखील भाजपचा इंटरफेअर दिसून आला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपासूनच खऱ्या अर्थानं अजित पवारांचा काटा काढायला सुरुवात झाली असं म्हणता येतंय. आता अजित पवारांच्या एक्झिटसाठी प्लॅन आखलाय असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे भाजप शिंदे गटाकडून सातत्याने अजित पवार गटाचा शून्य फायदा असल्याची केली जाणारी टीका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं लोकसभेतील पराभवाचं खापर अजित पवार गटावर फोडलं होतं. ऑर्गनायझर आणि विवेकमधून त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधला होता. यातून दादा गटाचा निवडणुकीत काहीच उपयोग झाला नाही असं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता.
भाजप आणि शिंदे गटाच्या इतर देखील नेत्यांनी उघडपणे अजित पवारांचा फायदा झाला नसल्याची टीका केली होती. भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी अजित पवारांशी युती म्हणजे असंघाशी संघ असल्याची टीका केली होती. साहजिकच या सगळ्यातून अजित पवारांचा आम्हाला उपयोग होत नाही, त्यांनी युतीतून बाहेर पडावा अशा प्रकारचे अप्रत्यक्ष संदेश देण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आल्याची चर्चा आहे. अजित पवारांच्या एक्झिटसाठी प्लॅन आखलाय असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे मित्र पक्षांकडून त्यांची केली जाणारी कोंडी. अजित पवार महायुतीत सामील झाले असले तरी त्यांनी आपल्या पक्षाचं भगवीकरण होऊ दिलेलं नाहीये. आम्ही अजून आमची विचारधारा बदलली नाहीये, शाहू फुले आंबेडकर हीच आमची विचारधारा असल्याचं त्यांच्याकडून सातत्यानं सांगितलं जात आहे. यातून अजित पवारांकडून अल्पसंख्याक मतं घेण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. असं असताना भाजप आणि शिंदेकडून हिंदुत्वाचं राजकारण आक्रमकपणे केलं जात आहे. नितेश राणे यांनी हिंदू जन आक्रोश यात्रा काढत राज्यभर सभा घेतल्यात. या सभेतून ते मुस्लिमांविरोधात चितावणीखोर वक्तव्य करतायत, तर शिंदे गटाकडून हिंदू गर्व गर्जना यात्रा काढली जाणार आहे. यामुळे दोन्ही पक्षांच्या भूमिकेमुळे अजित पवार गटाची राजकीय कोंडी होते. यावरून अजितदादांनी केंद्रातील वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा इशारा देखील दिला होता. नितेश राणे बेताल वक्तव्य करत असतील तर जाहीर निषेध करतो असं सुनील तटकरे म्हणाले होते. पण अजितदादांना कुठे तक्रार करायची तिथे करू द्या असं प्रत्युत्तर राणेंनी दिलं होतं. यातून भाजप शिंदे गटाचा कट्टर हिंदुत्ववादाचा पवित्रा अजितदादांना मान्य नसेल तर त्यांनी महायुतीतून बाहेर पडावं अशी अप्रत्यक्षपणे वॉर्निंग दिल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांच्या एक्झिटसाठी भाजपनं प्लॅन आखलाय असं म्हणायचं चौथं कारण म्हणजे जागा वाटपात अजित पवारांचं केलेलं ट्रॅपिंग. लोकसभेला कमी जागा देऊन भाजपनं अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर आधीच कमी केली. आता भाजप दीडशे ते एकशे साठ जागा लढवण्यावर ठाम आहे. शिंदे गट देखील शंभर जागांवर अडून बसलाय. ते नव्वद जागांपर्यंत कॉम्प्रोमाइज करू शकतात असं बोललं जातंय. अशा स्थितीत अजित पवारांना केवळ वीस ते पंचवीस जागाच उरतात. विशेष म्हणजे अजित पवारांकडे चाळीस आमदारांचं संख्याबळ आहे. अशात त्यांना केवळ वीस ते पंचवीस जागा मिळत असतील तर पक्ष टिकवण्यासाठी अजित पवारांपुढे महायुतीतून एक्झिट घेण्याशिवाय पर्याय राहणार नसल्याचं सांगितलं जात आहे. हा सगळा घटनाक्रम आणि मित्रपक्षांकडून केली जाणारी कोंडी पाहिली तर भाजपनंच अजित पवारांची एक्झिट करण्यासाठी प्लॅन आखल्याची चर्चा आहे. आता अजित पवार युतीतून बाहेर पडले तर कुणाला फटका बसू शकतो ते देखील पाहूयात. तर सुरुवातीपासूनच अजित पवारांचं भाजप शिंदे गटासोबत जाणं अनैसर्गिक युती असल्याची टीका होते. अजित पवार युतीतून बाहेर पडले तर त्या त्यांची ताकद असलेल्या जागांवर उमेदवार देऊ शकतात. यामुळे बऱ्याच जागांवर तिरंगी लढत होऊ शकते. महायुती, महाविकास आघाडी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी तिरंगी लढत झाली तर बऱ्याच ठिकाणी याचा फायदा अजित पवार गटासह भाजप आणि शिंदे गटाला देखील होऊ शकतोय. कारण युतीतून बाहेर पडल्यानंतर अजित पवार अल्पसंख्याकांच्या हिताचं नरेटिव्ह मांडू शकतात. भाजप शिंदेकडून अल्पसंख्याक विरोधी राजकारण केलं जात होतं, त्यांना बळी न पडता आपण बाहेर पडलो अशा प्रकारचा प्रचार अजित पवारांकडून केला जाऊ शकतोय. यामुळे दलित आणि मुस्लिम मतांमध्ये विभाजन होऊन महाविकास आघाडी डॅमेज होऊ शकते. त्यामुळे अजित पवार महायुतीत राहून जितक्या जागा निवडून आणू शकणार नाहीत त्यापेक्षा अधिक जागा ते एकटे लढवून जिंकून आणू शकतात असं देखील बोललं जात आहे.
या सगळ्यात अजित पवारांना किंगमेकर बनण्याची संधी देखील मिळू शकते. राज्यात तिरंगी लढती झाल्यानंतर साहजिकच एकाच कोणत्याही आघाडीला बहुमत मिळणं कठीण होऊ शकते. अशा स्थितीत अजित पवारांनी तीस ते चाळीस आमदार जरी निवडून आणले तरी त्यांची मविआ आणि महायुतीला सत्ता स्थापनेसाठी गरज पडू शकते. त्यामुळे अजित पवार किंगमेकरच्या भूमिकेत जाऊ शकतात. निवडणुकीची राजकीय समीकरणं लक्षात घेऊन ते मुख्यमंत्री पदाचा डाव देखील खेळू शकतात. पण अजित पवार बाहेर पडले तर भाजप मित्रपक्षांना वापरून फेकून देतं हे नरेटिव्ह विरोधकांकडून मांडलं जाऊ शकतं, ज्याचा फटका महायुतीला बसू शकतोय. त्यामुळे भाजप शिंदे गटाकडून अजित पवार गटाची कोंडी केली जात असली तरी ते त्यांना बाहेर पडू देतील का याबाबत देखील शंका आहे. एकूणच अजित पवारांच्या एक्झिटसाठी भाजप शिंदे गटाकडून सुरू असलेल्या कथित हालचाली, विरोधकांकडून होणारी टीका या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच भाजप अजित पवारांच्या एक्झिटसाठी प्लॅन करतंय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा.